भारतीय सैन्य दलात कार्यरत जवान सुट्टी घेऊन घरी आले होते. परिवारासोबत होळी साजरी केली. त्यानंतर आज रंगपंचमी दरम्यान घराबाहेर पडले असता पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. शहादा तालुक्यातील लोणखेडा गावात राहणाऱ्या भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेले नंदलाल यशवंत शिरसाट वयवर्ष एकतीस असा मृत जवानाचं नाव आहे. नंदलाल शिरसाट यांची नुकतीच जम्मू इथं बदली झाली होती. या ठिकाणी रुजू झाल्यानंतर जवान नंदलाल हे नुकताच पुण्यात होळीच्या सुट्टी निमित्तानं आपल्या गावी आले होते. पत्नी व मुलांसोबत यंदाची ही होळी अखेरची ठरली असून नंदलाल यांच्या मृत्यूनं परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान लोणखेडा येथील जवान नंदलाल शिरसाट यांच्या मेहुणीचा विवाह होता. त्यामुळे ते लोणखेडा येथून भोरखेड इथं मेहुणीच्या हळदीच्या कार्यक्रमासाठी दुचाकीवरून जात होते. याचवेळी सिंदखेडा येथील लक्ष्मीनारायण मंदिराजवळ त्यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिली. या अपघातात त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्यानं नंदलाल यांचा जागीच मृत्यू झाला. मेवणीचा विवाह सोहळा आटोपल्यानंतर ते जम्मू इथं ड्युटीवर हजर होणार होते. यापूर्वीच त्यांच्यावर काळानं घाला घातलाय. जवान नंदलाल यांच्या पश्चात पाच वर्षाचा मुलगा आणि पत्नी आहे. दरम्यान नंदलाल शिरसाट यांचे मोठे बंधू चेतन कुमार शिरसाट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सिंदखेडा पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल केलाय.